हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे 26 नोव्हेंबर आणि आज आपला संविधान दिन आहे. तर सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ खरं तर म्हणजे मी आज शूट करणार आहे, पण हा व्हिडिओ 4-5 दिवसानंतर येईल, तोपर्यंत तर संविधान दिन संपलेला असेल. तरीसुद्धा तुम्हाला संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण की सर्वांनाच माहीत आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताचं संविधान लिहिलं आणि 26 नोव्हेंबर रोजी त्यांनी ते भारताला म्हणजे अर्पण केलं संविधान सभेमध्ये आणि ते लागू झालं 26 जानेवारीपासनं. तर आपण असंही 2 महिने सेलिब्रेशन करू शकतो संविधान दिनाचं. आणि ह्या निमित्ताने मी तुम्हाला एक सांगेल संविधान दिनाच्या निमित्ताने की आपल्याला ना सामान्य नागरिकांना आपल्याला माहीतच नाही संविधानाने आपल्याला कुठले कुठले हक्क दिलेले आहेत, काय राईट्स दिलेले आहेत आणि काय लिहिलेलं आहे संविधानामध्ये, कारण की ते आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा नाही आहे किंवा इतर कुठेही शिकवलंही जात नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःलाच त्याचा अभ्यास करायला लागेल. तर ह्या संविधान दिनी मी तुम्हाला एवढंच सांगेल की संविधान जरूर जरूर वाचा. त्यामुळे जे काही मिसकन्सेप्शन असतील समाजामध्ये किंवा काही लोकांच्या मनामध्ये संविधानाला घेऊन, ते सुद्धा नाहीसे होतील. आणि स्त्रियांनी तर आवर्जून वाचा, कारण की स्त्रियांना संविधानामुळे म्हणजे जे हक्क संविधानाने दिलेले आहेत भारतीय स्त्रियांना, ते जर हक्क जर स्त्रियांना मिळाले नसते तर आज स्त्रियांची परिस्थिती काय असते आपल्या भारतामध्ये ह्याचं तुम्ही म्हणजे इमॅजिन करू शकता हे तुम्ही. त्यामुळे स्त्रियांनी तर आवर्जून संविधान वाचलं पाहिजे आणि संविधानामध्ये काय हक्क आहेत आपल्यासाठी दिलेले आहेत तर ते आपल्याला माहीत असले पाहिजेत. आणि आज मी ना नवी मुंबईमध्ये इथे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी संविधान जागर रॅली हा उपक्रम ते म्हणजे राबवत आहेत काही वर्षांपासून. तर संविधान रॅली ते काढणार आहे, जेणेकरून लोकांमध्ये म्हणजे जनजागृती होईल संविधानाला घेऊन. तर ते रॅलीचं थोडंसं मी शूट करणार आहे, त्याचबरोबर थोडंसं सेलिब्रेशन असणार आहे. त्याचबरोबर संविधानामध्ये आपल्यासाठी काय हक्क दिलेले आहे त्यावर थोडक्यात यावर काही मार्गदर्शन सुद्धा होणार आहे. आणि त्याचबरोबर स्नेहभोजन आणि असं छोटंसं म्हणजे असं सेलिब्रेशन असणार आहे संविधान दिनाचं. तर तोच प्रोग्रॅम थोडासा शूट करणार आहे आणि त्या क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या ह्या व्हिडिओमुळं कोणाला जर थोडंसं प्रोत्साहन मिळालं संविधान वाचण्यासाठी तर खूप छान होईल. आणि नवी मुंबईमध्ये छान असं सेलिब्रेट करणार आहे संविधान दिन, तर तोच तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि आणखीन एक गोष्ट, खूप दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट करत आहे मी हा, म्हणजे काही कारणांमुळे मी रेग्युलर व्हिडिओ पोस्ट नाही करू शकत आहे सध्या. हा व्हिडिओ खूप दिवसानंतर मी पोस्ट करत आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी आता नवी मुंबई उळवे इथे आलेली आहे आणि ह्या संविधान चौक बोलतात ह्या चौकाला. ह्या चौकामधनं संविधान रॅलीची सुरुवात होणार आहे. तर इथूनच निघणार आहे संविधान रॅली.
तर आपल्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आता लोक यायला सुरुवात झालेली आहे. आज वर्किंग डे असल्यामुळे ना बरेच जण ऑफिसवरनं सुद्धा येणार आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे त्यांना येण्यासाठी. आणि इथे जवळजवळ निघण्याची तयारी झालेलीच आहे, रॅली निघण्याची. समता सैनिक दलाचे सैनिकसुद्धा रेडी आहेत.
मी विनंती करेन, या ठिकाणी आपण दीप प्रज्वलित करायचं आहे.
वाचन करते. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधानसभेत संविधान आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय भीम.
या ठिकाणी आपण संविधान जागर रॅलीला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी रॅली.
जय भीम.
थोडा अजून, थोडा अजून.
हो हो.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
संविधानाने दिले मान.
भारताचा अभिमान,
संविधान संविधान,
भारताचा अभिमान,
संविधान संविधान,
भारताचे एकच विधान,
संविधान संविधान,
भारताचे एकच
संविधान संविधान.
संविधान संविधान.
संविधान संविधान, संविधान संविधान संविधान,
भारताचा अभिमान, संविधान. बाबासाहेबांचे योगदान. संविधान, संविधान. बाबासाहेबांचे योगदान.
तर आपण आता व्हेन्यूच्या बाहेर पोचलेलो आहोत. संविधान चौकामधनं रॅली निघाली, तिथपासून आत्तापर्यंत रॅलीच्या काही क्लिप तुमच्याबरोबर शेअर केल्या. तर तुम्ही बघितलंच असेल लोकांचा उत्साह. वर्किंग डे असूनसुद्धा बरेच जण कामावून डायरेक्टली इकडे रॅलीमध्ये जॉईन झालेले असूनसुद्धा त्यांचा उत्साह खूप छान आहे. आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने अतिशय रांगेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने सर्व नियमांचं पालन करून ही संविधान जागर रॅली नवी मुंबईतील लोकांनी काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता रॅली पोहोचलेलीच आहे व्हेन्यूवर. आणि रॅली जेव्हा निघाली त्यावेळेला मी जे बोर्ड आहेत बनवलेले, म्हणजे संविधानची उद्देशिका आहे एका मुलीने हातात घेतलेली, त्याचबरोबर हे जे सगळे दिसत आहेत तुम्हाला बोर्डवर छान असे मेसेज लिहिलेले आहेत त्यावर संविधानाविषयी. म्हणजे एक आणि रस्त्याने जी लोकं म्हणजे रॅलीमध्ये नव्हती, आजूबाजूची लोकंसुद्धा ती बघत होती किंवा बोर्ड वाचत होते. तर हाच उद्देश आहे यांचा की सगळ्या सामान्य लोकांमध्ये संविधानविषयी जागरूकता निर्माण व्हावी. आणि बरीच लोकं ऑलरेडी पोहोचलेली आहेत व्हेन्यूवर आणि आता रॅली संपणार आहे आणि ते कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांना अभिवादन करून होईल, त्याचबरोबर येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत आणि त्यानंतर त्रिशरण पंचशील घेतलं जाईल आणि त्यानंतर जे आपले वक्ते असणार आहे ते त्यांचं मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर संविधानाची जी उद्देशिका आहे त्याचं वाचन होईल आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे. असं कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे लगबग चालू आहे, म्हणजे सर्वांची कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आणि शांततेचं प्रतीक असणारा आपला पांढरा शुभ्र रंग, सर्वांनी अतिशय पांढऱ्या शुभ्र रंगाचे म्हणजे कपडे परिधान केलेले आहेत. आणि ही आहे आपल्या संविधानाची उद्देशिका. समता आणि बंधुता हे आपल्याला आपल्या संविधानामधले म्हणजे मूळ गाभा आहे संविधानाचा आपल्या.
आपण शांततेने पार पाडण्यास सहकार्य कराल अशी मी आपणास नम्र विनंती करते. जय
त्यांच्या प्रतिमेचं पूजन करणार आहोत आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सन्माननीय सुभाष बसवेकर साहेब यांना विनंती करेन की आपण तथागतांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे.
Saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Puññena mettena labhāmi mokkhaṃ. Pupphamilāyati idā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghaṇasārappadittena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhammacca saṅgha sugato tanubhava dhātugo dhātugabbe laṅkāya jambudīpe tadasapūvare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladas dise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiya sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi.
तदनंतर या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय
नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, हे तुम्हाला माहीतच आहे. भारतीय राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. 19 ऑगस्ट 1947 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना झाली. त्यामध्ये अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.
तसेच संविधानाबाबत जनजागृती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. भारतीय संविधान हे हस्तलिखित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले होते. 26 जानेवारी 1950 पासून हे संविधान लागू करण्यात आले. त्यामुळे 26 जानेवारी हा दिवस आपल्या भारतात
व चैत्यभूमी
पीठावर उपस्थित असणाऱ्या अध्यक्षा, कार्यक्रमाच्या अध्यक्षा, मला ज्यांनी इथं कार्यक्रमासाठी आवर्जून निमंत्रण दिलं त्या ज्योतिताई क्षीरसागर आणि इथं उपस्थित असणारे सर्व भारतीय बौद्ध, आपण ज्यांनी या देशाला एक अप्रतिम असं संविधान दिलं, सगळ्या संविधानाचा जगातल्या जर तुलनात्मक अभ्यास केला तर जगातलं हे सगळ्यात मोठं संविधान आहे आणि लिखित संविधान आहे, रिटन लिहिलेलं संविधान आहे आणि फार विचार करून लिहिलेलं संविधान आहे. आणि हे संविधान ज्यांनी लिहिलं त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे आम्ही सगळे वारसदार आहोत. त्यामुळं संविधानामध्ये आर्टिकल किती आहेत, संविधानामध्ये परिशिष्ट किती होते, संविधान लिहायला किती दिवस लागले, संविधानामध्ये काय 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 बाबीचा अंतर्भाव आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच जणांनी सांगितलेल्या आहेत. परंतु आपल्याला एक गोष्ट सातत्यानं विसरता कामा नये, ती ही गोष्ट आहे की संविधानाचा गाभा काय आहे. हे जे संविधान आहे, इतकं चांगलं संविधान आणि इतकं मानवतेला धरून असणारं संविधान जगात दुसरीकडे कुठं नाहीये. या संविधानाची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा जसा गुलाबाचा एक सुवास असतो, गुलाबाचा जसा सुगंध असतो, तसा संविधानाच्या शब्दाशब्दामध्ये आणि संविधानाच्या वाक्यावाक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचा सुवास येतोय. हे जे संविधान आहे या संविधानामध्ये सगळ्याच बाजूनं हे याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची भाव प्रतिमा आपल्याला सगळ्याला दिसून येते. त्यामुळं हे जे संविधान आहे ते संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समस्त भारतीयाला आणि जे जे मानवतेच्या दृष्टिकोनातून, जे जे समतेच्या दृष्टिकोनातून, जे जे इक्वॅलिटीच्या दृष्टिकोनातून, जे जे न्यायाच्या दृष्टिकोनातून, जे जे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून विचार करतात त्या सगळ्या मानवांना, त्या सगळ्या व्यक्तींना, त्या सगळ्या स्त्री पुरुषांना ही दिलेली एक अमूल्य भेट आहे.
त्यामुळं हे जे संविधान आहे ते संविधान आपण या पद्धतीनं वाचलं पाहिजे, या पद्धतीनं त्याचा विचार केला पाहिजे की ते संविधान हे आमच्या जगण्याचा भाग झाला पाहिजे, हा आमच्या जगण्याचा भाग झाला पाहिजे. आता किती छान पद्धतीनं ह्या मुलींनी भाषण केलं. आपल्याला माहित आहे की सुरेश भटांची एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गीत आहे, त्याच्यामध्ये सांगितलेले त्यांनी की कालचे सारे मुके आज बोलू लागले आणि तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. हे जे आहे ते सत्यासवे शब्द तोलण्याचं काम आहे आणि ते काम आपल्यातली सगळी मुलं करतायत, येणारी पुढची पिढी करतायत. ही फार मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला आता तुम्ही फलक घेऊन फिरत होते, त्याच्यावर लिहिलेलं होतं की समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. या संविधानाची खरं तर हे संविधान ह्या चार शब्दावर उपस्थित उभं राहिलेलं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे आपण कधीच विसरता कामा नये. नुसते शब्द पाहून आपल्याला उपयोग नाही, नुसते शब्द ऐकून उपयोग नाही, नुसते शब्द समजून घेऊन उपयोग नाही. हे शब्द आपल्या जगण्यात गेले पाहिजे. आपली जी लोकशाहीची मूल्य आहेत ही मूल्य ह्या चार शब्दावर, चार खांबावर उभी आहेत: समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. आपली जी प्रियंबल आहे, जी उद्देशिका आहे संविधानाची, त्या उद्देशिकेत सुद्धा हा सगळा अर्क आहे की समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आणि न्याय. आपल्या देशात हे जे संविधान आहे आपलं, हे आपल्या राजकीय जगण्याचे, आपल्या सामाजिक जगण्याचे, आपल्या आर्थिक जगण्याचे हे सगळे नियम आहेत. आणि या नियमामध्ये आपण प्रामुख्यानं कधीच विसरायचं नाही की जी संविधान आहे या संविधानातील जे आर्टिकल 12 पासून ते आर्टिकल 35 पुस्तकचे जे 23 कलम आहेत, जे 23 आर्टिकल आहेत, ते या संविधानाचा आणखीन गाभा आहे. ते सगळ्यांनी समजून घेतले पाहिजेत. आणि आज कुणी कुणी बरळतं ना की आम्ही संविधान बदलणार आहोत, आम्ही अमुक करणार आहोत, आम्ही तमुक करणार आहोत. तुमच्या माहितीचं सांगतो की हे आर्टिकल 12 पासून आर्टिकल 35 पस्तोरचे हे सगळे जे आर्टिकल आहे ते आर्टिकल समता, न्याय, बंधुता, लोकशाही या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कायद्यासमोर आपण समान असणं, सगळ्यांना सगळे न्याय असणं आणि सगळ्यांना संधी मिळणं. कितीही दुर्बल, वंचित आणि उपेक्षित माणूस असला तरी त्याला सन्मानानं जगायचा, निस्ता जगायचा नाही. निस्ता जगणं तर अगदी उकरडीवरची कुत्र्याची पिलं सुद्धा जगतात. हे जगण्याला जगणं म्हणत नाही. माणसाला, प्रत्येक माणसाला सन्मानानं आणि प्रतिष्ठेनं जगण्याची जी हमी आणि जे इन्शुरन्स, जी खात्री दिलेली आहे ती या संविधानातल्या आर्टिकल 12 पासून आर्टिकल 35 पासून दिलेली. आणि सुप्रीम कोर्टाचं जितके सुप्रीम कोर्टामध्ये त्या काळी केशवानंद भारती खटला जेव्हा उभा राहिला 1970च्या दशकात, तेव्हा जेवढे जज होते त्या सगळ्या जजांचं बेंच बसलं आणि त्यांनी सांगितलं की कलम आर्टिकल 12 ते आर्टिकल 35 पर्यंत हा कोर आहे, कोर हा गाभा आहे या संविधानाचा आणि हा गाभा संसदेला सुद्धा कोणताही कायदा करून बदलता येणार नाही, कुणालाच बदलता येणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत आणि जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत हे संविधान कुणालाही बदलता येणार नाही. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे संविधान समजून घेतलं पाहिजे. ज्यांना ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांना त्यांना मी सांगेल की राज्यसभा टीव्ही नावाचे एक युट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर संविधान निर्माण होण्यापूर्वी त्या ताईनं सांगितलं त्या मुलीनं की 1947 पासून, ऑगस्ट 1947 पासून संविधान सभेची निर्मिती झाली आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे राजे रजवाडे
वाचन करत आहोत. मी बोलेल त्यानंतर आपण सर्वजण बोलत आहोत. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
व्यक्तीची प्रतिष्ठा राष्ट्राची एकता आणि एकात्मता आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अनिश्चित नियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अनिश्चित नियमित करून सर्व स्वप्रत अर्पण करीत आहोत.
सप्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान, जय संविधान, जय संविधान. भारतीय संविधानाचा विजय असो.
भारतीय संविधान दिन चिराई हो, चिराई हो. जय संविधान, जय भीम, जय भारत.
धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवसेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अयं, संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवसेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. जय भीम.
कार्यक्रम संपलेला आहे. सर्वजण जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि आपले जे मेन वक्ते होते बसवेकर सर यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलं आहे संविधानाविषयी. खूप साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी संविधानातील बरेचसे आर्टिकल खूप छान समजावून सांगितले. तर तुम्ही स्किप न करता जरूर त्यांचं मार्गदर्शन ऐका, तर नक्कीच तुम्हाला छान अशी माहिती भेटेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. आणि जाता जाता एवढंच बोलेल, जय भारत.